हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या एक नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हे काय दिसते, तुम्हाला तर सगळ्यांनी ओळखलंच असेल की हे काय आहे. तर हे गावची खास म्हणजे अशी आहे ना की त्याला बघून तर तोंडाला पाणी सुटतं, मला तर सुटलेलं, तुम्हाला सुटलं की नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि हे आहेत मळ्याचे मासे. मासे म्हटल्यानंतर बापरे वाव, एवढे दिवस ना मासे मिळत नव्हते, कारण की आता जो सीझन आहे ना, तर माशांना जे अंडी असतात ना माशांची, तर ते खाण्याचा सीझन असतो, त्याच्या पोटामध्ये जे असतात तर आणि त्या माशांसाठी लोक खूप तुटून पडतात. आणि आता पाऊस भरपूर प्रमाणात झाल्या कारणाने मासे मिळत नव्हते, तरी देखील आज निघायचं आहे उद्या आपल्याला मुंबईला जायला, तर त्यासाठी हे मासे आम्ही शोधून आणले. लवकरात लवकर जाऊन चार वाजता मार्केटला गेलो असतो आणि तेव्हा जाऊन हे आपल्याला मासे मिळाले. तर चला मग रेसिपी आपण मी शेअर करते तुमच्याबरोबर, नक्की पहा कशी आणि काय आहे ते. आणि आजचा जो व्हिडिओ कॅमेरामन जो आहे ना पकडणारा, ती माझी निर्वी आहे. तर व्हिडिओ थोडासा हललेला आहे, तर तो समजून घ्या, बिचारी नकवडा जीव तो एवढूसा, पण तिने कॅमेरा पकडलेला आहे. ठीक आहे, चला.
हे बघा, हळद टाकलेली आहे आपण आता. ओके, आपण थोडं मिक्स करून घेऊया सगळं व्यवस्थित, एकजीव करू. नीट ठेव, नीट ठेव, दाखव फक्त. असं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ही जी मोठी दिसते ना ही वाली, ही शिंग शिंगटी आहे. शिंगटी म्हणजे फिमेल माशी आहे, फिमेल मासा आहे हा, फिमेल म्हणजे मेल मासा नाही आहे हा, फिमेल मासा आहे. हा मेल मासा आहे, मेल म्हणजे समजून घ्या आता. ही बाई आहे <laughs> आणि हा माणूस आहे, त्याच्यामुळे फिमेल ना लय डेंजर असतात. ती मगाशी टोचली असती, बट लास्ट टाइम मला एक अनुभव चांगला आला होता कापड्यामध्ये, ज्यावेळेस म्हणजे माझ्या सासरी तेव्हा पण आणले होते ना, त्या कातकरणीने असे मासे आणून ठेवले होते आणि मी ते साफ करायला गेले, जी शिंगटी त्याची जे टोच असते ना पूर्ण, ती ढक्कन अशी माझ्या ह्या नखामध्येच घुसली होती आणि पूर्ण रक्त येत होतं. आता हे घरातला घरगुती मसाला टाकलेला आहे आपण, ॲड केला, त्याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं कलर येण्यासाठी आणि तिखटपणा जो असतो ना तो येण्यासाठी आपण इथे मसाले टाकलेले आहेत. दोन्ही पण आपण मस्तपैकी कुस्करून घेऊया. फायनली आज त्या मसाल्याची ही झालीच, because लय दिवसापासून आल्यापासून तो मसाला बिचारा पाकिटातला होता, वापरत होतो आम्ही. आणि हे बघा, हे कॅप्टन सॉल्ट आहे, म्हणजे आपल्या सॉल्टपेक्षा, टाटा सॉल्टपेक्षा थोडं डिफरंट आणि खूप वेगळं आहे. ठीक आहे, सो हे वालं मीठ वापरतो आपण, पाद्रो मीठ म्हणतात ना आपण, काय म्हणतात त्याला, सॉल्ट, रॉक सॉल्टसारखं, पण थोडं डिफरंट असतं हे शेडमध्ये. ह्याला थोडं ना मीठ जास्तच पाहिजे, हो की नाही, त्याच्यामुळे माशांना कसं चव येते छान.
टाकू अजून?
हां, कारण की आणि स्टोअर पण करू शकतो आपण खूप दिवसांपर्यंत. ठीक आहे, मीठ हे असं काम करतं सगळ्यात जास्त म्हटल्यावरती. कुठे न्यायचे असतील किंवा काही आपल्याला दोन तीन दिवसांनी जरी खायचे झाले ना तरी आपण हे स्टोअर करू शकतो मासे, म्हणजे असं काम मिठाचं असतं. सो ठीक आहे, आपण माशांना मस्तपैकी एकजीव करून घेतलेले आहे, सगळा मसाला मीठ हळद लावून.
आता सर्वात लेट आणि थेट म्हणजे चवीनुसार आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तेल तेलाशिवाय तरी मासे शिजणार नाही आहेत. आणि मासे जे आहेत ना हे वाफेवरती आणि थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये आपण ॲड करू, बरोबर? हां, ॲड करणार, झाकण मारून ठेवून द्यायचं आपल्याला. आता सगळ्यांना असं मीठ लागलं पाहिजे, मसाला वगैरे ॲड झाला पाहिजे. आणि ही मुंबईचे लोक जे आहेत ना हे सगळ्या गोष्टी मिस करतात, मासे म्हणजे जास्त, ठीक आहे. भाकरी आणि मासे खाल्लात ना एक नंबर चव लागते, एकदम भारी लागते. काय नीरू? नीरूला पण खूप आवडतात हे मासे.
हम्म.
नीरूने एकदा काय केलं होतं, मॅटरच केला होता नीरू. नीरू म्हणे मम्मी मला नुसते ना मासेच खायचे, नुसते मासे दे. तर मी मासे द्यायला गेले, त्याच्यामध्ये चुकून एक काटा गेला, नीरूच्या घशात अडकला तो, है ना. मग नीरूने उलटी केली.
आणि पाणी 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 प्यायली, त्याच्यानंतर उलटी केली.
हां हां बघा तीच सांगते, म्हणजे मी सांगते ते खरं सांगते, बरोबर ना नीरू?
मी सांगते तर खरं सांगते.
हां तेच, नीरू पण सांगते खरंच. ठीक आहे, टाकूया थोडंसं, बस बस, ते सगळे ह्याच्यात पण टाका तेवढं.
पाणी कशाला टाक? मम्मी, असे फुगे आल्यात बघ छोटे छोटे.
मिरची टाकू?
हां
हिरवी मिरची कापून टाकू काय?
हां टाका ना, टोमॅटो पण टाकतात ना, पण आंबट नको.
मग
हां म्हणूनच म्हणून त्यात टोमॅटो पण ॲड करू शकतो आपण. मिरची टाकूया.
व व आंब्याची वसरी टाकू थोडी.
हां थोडं आमसूल पण टाका छानपैकी, मस्त आंबट असं आणि छान होईल. हे बघा असं हे मिश्रण रेडी झालेलं आहे. आता याच्यामध्ये मिरची जाईल पद्धतशीरपणे कापून द्या. हे एवढंच टाकायचं ना, द्या मी धुतलं असतं आणि टाकलं असतं, असं पण खराब झालं ना.
बंद करू?
आता इथं थोडंसं हां टाका तसे पण.
हा मम्मी, चालू झालं. हेच आहे ना मम्मी?
हां हां झाले, आमसूल टाकलेत आणि इथे मिरची देखील आपली गेलेली आहे पद्धतशीर.
हेच आहे ना?
छान तिखटपणा आणि थोडा आंबटपणा पण छान येणार आहे. मासे म्हटल्यानंतर काय ना हा प्रकार पाहिजेच असतो, काय नीरू?
हम्म.
ठीक आहे, चला मग आता आपण ठेवणार आहोत गॅसवरती, ठीक आहे. आणि मग हे शिजल्यानंतर तुम्हाला समजेल की आपण कशा प्रकारे बनवलं. मी फायनल जो लुक असणार आहे ना माशांचा तो मी तुम्हाला सांगेनच, ठीक आहे. नीरू बंद. सो फायनल लुक कसा आहे, आपण मासे जे आपण फ्राय केले होते आणि फ्राय नाही म्हणजे आपण शिजवून घेतले होते. शिजवल्यानंतर त्याला पाणी आटून गेल्यानंतर आपण तव्यावरती तेल टाकून इथे असे छान प्रकारे मस्तपैकी फ्राय केले. शालो फ्राय केल्यानंतर कसं होतं ते छान कुरकुरीत होतं असं आणि खायला टेस्ट ना खूप भारी आणि भन्नाट लागते बरं. आणि नक्की सांगा बरं कोणाकोणाच्या गावाला
म्हणजे कोकणात तर ऑल ऑलवेज सगळीकडेच मिळतात, बट इकडे म्हणायला गेलात तर माझ्या आजोळी तर नाही मिळत, कधी मी खाल्ले नव्हते. बट माझ्या रायगड आणि महाडचा पट्टा जो आहे ना, तर त्या पट्ट्यामध्ये ना कातकरी लोक जास्त करून हे घेऊन येतात मासे आणि यांची टेस्ट इतकी छान आहे ना. आपले हे फिश जे आहेत ना आपल्या मुंबईचे, त्यांना पाठीमागे टाकतील अशी यांची चव आहे. आणि तुम्ही पण देखील जर कोकणात असाल आणि तुम्ही जर खात असाल तर ह्या माशाला काय म्हणतात तुमच्या इथे नक्की कमेंट करून सांगा मला. आणि भेटूया नवीन अशा एक नवीन व्हिडिओच्या मार्फत. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक सॉरी व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि भरभरून असं प्रेम द्या. आणि खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी या सगळ्या गोष्टी शेअर करून. आणि तुम्हाला कसं वाटतं मी ह्या गोष्टी ज्या शेअर करत असते तर तुम्हाला आवडतात की नाही त्या नक्की कमेंटच्या माध्यमातून मला नक्की सांगा. ठीक आहे, तर भेटूया नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. Bye, thank you for watching.